नमस्कार, मी ॲडव्होकेट किशोर पाटील. जाणून घेऊया कायदा या आपल्या युट्यूब चॅनलवरील पुढील व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आदिवासी बंधूंसाठी किंवा अनुसूचित जमातीचे जे लोक असतील त्यांच्यासाठी एक फार उपयुक्त अशी माहिती आपल्या व्हिडिओ. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण जे काही आदिवासी व्यक्ती असतील तर त्या व्यक्तींना सात जून दोन हजार चोवीस पासून पुढील पाच वर्षांसाठी त्यांच्या न्यायालयात जर काही प्रकरण प्रलंबित असतील किंवा अर्धन्यायिक प्रकरण प्रलंबित असतील तर या दोन्ही परिस्थितीमध्ये त्यांना महाराष्ट्र स्टॅम्प ऍक्ट नुसार पुढील पाच वर्षांसाठी मुद्रांक शुल्क हे माफ करण्यात येतं. मित्रांनो, आदिवासी व्यक्तींच्या जमिनी असतात तर त्या परत मिळवण्यासाठी संबंधित आदिवासी व्यक्तींना देखील मुद्रांक शुल्क हा न्यायालयात भरावा लागतो किंवा अर्धन्यायिक प्रकरणामध्ये, अर्धन्यायिक प्रकरण म्हणजे जे प्रकरण हे तहसीलदार, प्रांत, कलेक्टर, आयुक्त आणि मंत्रालय यांच्याकडे जे काही प्रकरण चालतात तर या प्रकरणांना अर्धन्यायिक प्रकरण म्हणतात आणि त्याला आपण क्वासी ज्युडिशियल देखील म्हणू शकतो. परंतु जे प्रकरण हे न्यायालयामध्ये चालत असतात तर त्या प्रकरणांमध्ये आदिवासी व्यक्तींना जर त्यांच्या काही दावे असतील किंवा काही त्यांना काहीतरी मागणी करायची असेल तर त्यासाठी देखील आदिवासी व्यक्तींना हे मुद्रांक शुल्क हे द्यावे लागले असते. परंतु सात जून दोन हजार चोवीस पासून पुढील पाच वर्षांसाठी महाराष्ट्र शासनाने बिरसा मुंडा जननायक दोन हजार चोवीस या अंतर्गत एक योजना सुरू केलेली आहे आणि या योजनेनुसार आता पुढील पाच वर्षांसाठी कोणत्याही आदिवासी व्यक्तींना न्यायालयीन मुद्रांक शुल्क किंवा अर्धन्यायिक प्रकरणांमध्ये न्यायालयीन मुद्रांक शुल्क भरण्याची कायदेशीर कोणतीही गरज आणि आवश्यकता नाही. आता मित्रांनो, या संदर्भातली अधिकृत माहिती आपण आपल्या स्क्रीनवर बघू.
आता मित्रांनो, आपण व्हिडिओमध्ये जी काही माहिती बघितली त्या संदर्भातली अधिकृत माहिती आपल्या स्क्रीन समोर दिसत आहे. मित्रांनो, सदरची जी काही अधिसूचना आहे ती सात जून दोन हजार चोवीस रोजीची आहे. महसूल आणि वन विभाग यांनी सदरची अधिसूचना ही काढण्यात आलेली आहे. यामध्ये महाराष्ट्र न्यायालय फी अधिनियम म्हणजे महाराष्ट्र कोर्ट फी ऍक्ट जो आहे एकोणीसशे एकोणसाठचा, त्यामध्ये दोन प्रकारचे शेड्यूल दिलेले आहेत, एक शेड्यूल वन आणि शेड्यूल टू. तर या दोन्ही शेड्यूलमध्ये ज्या ज्या ठिकाणी कोर्ट फी संदर्भातला उल्लेख केलेला आहे तर त्या शेड्यूलमध्ये ज्या बाबींचा उल्लेख केला त्या बाबींसाठीच या अधिसूचनेचा वापर म्हणजे न्यायालयीन मुद्रांक किंवा अर्धन्यायिक प्रकरणात न्यायालयीन मुद्रांक देण्याची गरज नाही असा त्याचा अर्थ आहे.
काही वेळेस असा गैरसमज होतो की आपण जो कोर्टात दावा दाखल करतो तो त्यासाठीचा जो मुद्रांक शुल्क आहे ती आपल्याला भरावीच लागेल. परंतु जे काही छोटे मोठे अर्ज असतात जसे की अपील मेमो किंवा डब्ल्यू एस किंवा एक्झम्पशनचा अर्ज, तर हे जे छोटे छोटे अर्ज असतात तर यांना जी काही आपण कोर्ट फी लावत असतो तर त्यांना या या अधिसूचनेनुसार माफी देण्यात आली, ही गोष्ट लक्षात घ्या. आता मित्रांनो, आपण ही माहिती पूर्ण बघूया. ज्या अर्थी अनुसूचित जमातीतील व्यक्तींनी प्रदेय असलेली महाराष्ट्र न्यायालय फी अधिनियम एकोणीसशे एकोणसाठचा छत्तीस याच्या पहिल्या व दुसऱ्या अनुसूचीमध्ये नमूद केलेली संपूर्ण किंवा कोणतीही फी पाच वर्षांच्या कालावधीकरता माफ करण्याच्या दृष्टीने महाराष्ट्र शासनाने आदिवासी जननायक बिरसा मुंडा अनुसूचित जमाती न्यायालय फी माफी योजना दोन हजार चोवीस सुरू करण्याचे ठरविलेले आहे. त्या अर्थी आता महाराष्ट्र न्यायालय फी अधिनियम या यापुढे ज्याचा निर्देश उक्त अधिनियम असा केला आहे याच्या कलम शेहेचाळीस द्वारे प्रदान केलेल्या अधिकारांचा आणि या बाबतीत त्या समर्थ करणाऱ्या इतर सर्व अधिकारांचा वापर करून महाराष्ट्र शासन याद्वारे संविधान अनुसूचित जनजाती आदेश एकोणीसशे पन्नास याच्या अनुसूचीच्या भाग नऊ अनुसूचित जाती व अनुसूचित जमाती यादी फेरबदल आदेश एकोणीसशे छप्पन्न मुंबई पुनर्रचना अधिनियम एकोणीसशे साठ अनुसूचित जाती व अनुसूचित जमाती आदेश विशोधन अधिनियम एकोणीसशे शहात्तर चा अधिनियम क्रमांक एकशे आठ जाती व अनुसूचित जमाती आदेश विशोधन अधिनियम एकोणीसशे शहात्तर चे शुद्धीपत्र दिनांक तीन फेब्रुवारी एकोणीसशे सत्याहत्तर आणि अनुसूचित जाती व अनुसूचित जमाती आदेश अधिनियम दोन हजार दोन यामध्ये विनिर्दिष्ट केलेल्या महाराष्ट्र राज्याच्या संबंधातील अनुसूचित जमातीतील व्यक्तींनी कोणत्याही दिवाणी किंवा फौजदारी न्यायालयात किंवा अर्धन्यायिक प्रकरणात दाखल करावयाच्या, निष्पादित करावयाच्या किंवा नोंदवायच्या, म्हणजे आपण जे रजिस्टर करत असतो त्याला उक्त अधिनियमास जोडलेल्या पहिल्या व दुसऱ्या अनुसूचीमध्ये नमूद केलेल्या कोणत्याही प्रकारच्या दस्तऐवजांच्या बाबतीत, या ठिकाणी मित्रांनो दस्तऐवजांच्या बाबतीत हा शब्द वापरण्यात आलेला आहे. याचा अर्थ असा की तुम्ही जे काही डॉक्युमेंट्स कोर्टात दाखल करतात तर ते दाखल करताना तुम्हाला काहीतरी न्यायालयीन मुद्रांक पाच रुपयाचं तिकीट असेल, दहा रुपयाचं असेल, काही वेळेस दोनशे रुपयाचं तिकीट, तर हे लावावे लागतात. तर या बाबतीत सदरची माफी ही देण्यात आली, हे या अधिसूचनेनुसार सिद्ध आणि स्पष्ट होतं. त्यामुळे मित्रांनो, काही लोकांचा गैरसमज असा असतो की आम्ही जी न्यायालयात भरलेली फी असेल किंवा आम्ही जी न्यायालयात दावा दाखल करण्यासाठी जी फी भरतो तर ती माफ केलेली आहे, तर असं मुळीच नाहीये. यासाठी फक्त दस्तांच्या बाबतीत जी काही प्रदेय असलेली संपूर्ण फी आहे ती माफ करण्यात आलेली आहे. आता मित्रांनो, यामध्ये कोणकोणत्या आदिवासी बंधूंना याचा लाभ घेता येईल, तर त्या अर्थी म्हणजे आपण जे आता वर बघितलं की अनुसूचित आदेश, त्याच्यानंतर मुंबई पुनर्रचना अधिनियम, यामध्ये ज्या ज्या लोकांचा समावेश केला गेला असेल त्या त्या लोकांना या अधिसूचनेचा फायदा हा मिळणार आहे.
तर अशा पद्धतीने आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे काही आदिवासी बांधव असतील त्यांच्यासाठी सात जून दोन हजार चोवीस पासून पाच वर्षांसाठी न्यायालयीन मुद्रांक शुल्क किंवा अर्धन्यायिक अर्धन्यायिक मुद्रांक शुल्क भरण्याची गरज नाही, या संदर्भात शासनाची अधिसूचना होती, त्या संदर्भात त्याची माहिती मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला हे जरूर कळवा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर त्याला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर.